या की ते. असं.
यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची पुण्यतिथी आहे. या जन्मघरामध्ये ज्यांचा जन्म झाला देवराष्ट्रे, इथंपासून त्यांचं कर्मभूमी असणारं कराड इथंपर्यंत आमच्या Shivaie Prabodhan वाचनालय पलूसचे संस्थापक आदरणीय HimmatraoMalame Sir, Varadraj आणि विनायक आणि त्यांची टीम ही अभिवादन सायकल रॅली काढतात. गेल्या वर्षीपासून या रॅलीला सुरुवात झाली. हे दुसरं वर्ष आहे. खरं तर एवढ्या मोठ्या महामानवाला अभिवादन करणं आणि तेही सायकलवरून सुमारे 40-50 किलोमीटर जाऊन अभिवादन करणं ही खरी त्यांना आदरांजली ठरते. यशवंतराव चव्हाणांचं कार्यकर्तृत्व खूप मोठं आहे. जगभर गाजलेले व्यक्तिमत्व, एका खेड्यात जन्माला आलेले आणि देशाच्या सर्वोच्च स्थानावर म्हणजे देशाचे संरक्षण मंत्री, उपपंतप्रधान पदापर्यंत पोचलेले हे व्यक्तिमत्व अगदी तळागाळामध्ये रुळलेलं होतं व्यक्तिमत्व. त्यामुळे यशवंतरावजी चव्हाण हे जनमानसाच्या मनावर ठसलेले मोठं व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाला आदरांजली वाहण्याकरता ही आमची टीम कराडच्या त्यांच्या प्रीतिसंगमावरती जाते. ही अत्यंत आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे दीपक पवार, दैनिक सकाळचे पत्रकार, आदरणीय सर पृथ्वीराज साहेब, हे सगळे या
सर्वांना शुभेच्छा आमच्या प्रतिष्ठानच्या या सेंटरकडून.
मित्रो, आज खऱ्या अर्थानं एका महामानवाला त्यांच्या स्मृतीबद्दल, त्याचबरोबर त्यांच्या कार्याबद्दल विनम्र अभिवादन करण्यासाठी पलूस सायकलिस्ट क्लब, Shivaie Prabodhan वाचनालय, पलूस सायकल व पर्यावरण प्रेमी सदस्य आणि या प्रवाहामध्ये असणारे सर्वच, या विचारांनी भारावून असलेले सर्वच मंडळी आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या जन्मस्थळी देवराष्ट्रे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह साहेबांच्या कार्यास स्मृतीस त्यांच्या आज स्मृतिदिनानिमित्त जन्मस्थळ देवराष्ट्रे ते कर्मभूमी कराड अशी या पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह अभिवादनपर सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि या सायकल रॅलीमध्ये गतवर्षापासून ही सायकल रॅली या सामाजिक संदेशासह आयोजित केली जाते. आजही आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय मारुती शिवतोळे सर, दैनिक सकाळचे पत्रकार बंधू आमचे दीपक पवार साहेब आणि या सायकल रॅलीमध्ये समाविष्ट झालेले, सहभागी झालेले आमचे मित्र विनायक पाटील, त्याचबरोबर चिरंजीव वरदराज मलमे आणि मी स्वतः Himmatrao Malame आणि या रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आमचे मित्र या ठिकाणी देवराष्ट्रे गावचे सुपुत्र आदरणीय मंदार वर्तक साहेब आणि या ठिकाणचे व्यवस्थापक आदरणीय प्रदीप मोहिते साहेब आणि या आम्हा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे मित्र महेश मदने असे सर्व मंडळी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आमचा प्रवास देवराष्ट्रेपासून आता मोहिते वडगाव, सोनसळ आणि कराड जी प्रीती संगम या ठिकाणी साहेबांची समाधी आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन या त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला क्रांतिकारी अभिवादन करून हा जो ऐतिहासिक जो वारसा विचारांचा आणि त्याचबरोबर आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखलं जातं, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्याचबरोबर देशाचे उपपंतप्रधान आणि असे संरक्षण मंत्री असे अनेक पदे त्यांनी त्या ठिकाणी अतिशय खंबीरपणे त्या ठिकाणी सांभाळली आणि एक चांगला दिशा देण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये त्यांनी केलेला होता. त्यांच्या या कार्याला उजाळा देण्यासाठी संस्कारक्षम पिढीसमोर हा इतिहास यावा आणि एक सामाजिक बांधिलकी या निमित्तानं जपली जावी म्हणून त्यांच्या या कार्यास विनम्र अभिवादन करून या अभिवादन सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणाहून निघतो आहोत. साधारणपणे आज 50 किलोमीटर जाणे आणि 50 किलोमीटर येणे अशी 100 किलोमीटरची सायकल राईड करून आम्ही हे अभिवादन करत आहोत आणि आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान वाटतो. या सर्व एका विचार प्रवाहामध्ये सर्वांनीच सहभागी व्हावं असं या निमित्तानं मी या ठिकाणी विनंती करतो. सहभागी व्हा, निरोगी राहा आणि आनंद घ्या असाही या निमित्तानं एक संदेश या निमित्तानं मी देईन. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद. बाबा बोला की 2 मिनिट शुभेच्छा द्या आम्हाला.
महाराष्ट्राचे थोर विचारवंत आणि संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचे आज पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या निमित्तानं पलूसमधील Shivaie Prabodhan वाचनालयाचे प्रवर्तक आदरणीय Himmatrao Malame Sir आणि त्यांचे चिरंजीव वरदराज आणि विनायक पाटील सर, महेश भाऊ या सर्वांनी एक अतिशय अत्यंत महाराष्ट्रातला एक विधायक उपक्रम ज्यांनी राबवला की ढासळतं पर्यावरण आता आपण सांभाळलं पाहिजे आणि हे पर्यावरण सांभाळायचं असेल तर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या विचार घालून दिलेला आहे त्या विचारानं आपल्याला वाटचाल केली पाहिजे. हा नुसतं विचार सांगून उपयोगाचं नाही, तर सांगितलेले विचार आपण कृतीत आणले पाहिजे असा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आदरणीय चव्हाण साहेबांच्या ज्या ठिकाणी ते साहेबांचा जन्म झाला त्या देवराष्ट्रापासून साहेबांचा जिथं जिथं साहेबांचा अंत्यसंस्कार झाले त्या कराडला, म्हणजे कर्मभूमी साहेबांची आहे, अशा देवराष्ट्र ते म्हणजे जन्मभूमी ते कर्मभूमी असं साहेबांनी जो जो एक सायकल रॅली आयोजित केलेली आहे. या सायकल रॅली नुसती रॅली नाही मित्रांनो, ही पर्यावरण संवर्धनाची रॅली घेऊन चाललेली आहे. आणि या रॅलीला नुसता आम्ही नुसता शुभेच्छा देण्यापलीकडे खरं तर आपण काही करत नाही. त्या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्या ज्यांनी सरांनी रॅली आयोजित केली, सरांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे, हात.